तर शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Dugdhadoha यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा आजचा बारामती गाय बाजार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये सर्व पार्ट्या, गाभण आणि जर्सी गायींचा व्हिडिओ मित्रांनो कव्हर केला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन ऑन करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर पाहता येतील. चला तुम्ही मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, दाताला चार दात आहे मित्रांनो. किती दिवस राहिले होय?
दहा दिवस बाकी. दहा
दहा दिवस. दहा दिवस बाकी आहेत मित्रांनो. आणि वेण्यासाठी काय किंमत सांगितली?
तिची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. फायनल कुठपर्यंत बसेल?
ऐंशीला सोळाची फायनल.
ऐंशीला सोडायची. ऐंशीला सोडायची. गाव कुठलं आहे आपलं?
माळेगाव.
माळेगाव. माळेगावचे मित्रांनो शेतकरी ही. जर गाय घ्यायची असेल तर चांगली गाय ऐंशीला सोडायची. सड काळी भांडी तर आणि ठेप्याला ती चांगली बुंडी मित्रांनो. आपलं नाव काय?
बापू चव्हाण.
नंबर काय?
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकशे वीस आठशे सत्तावीस.
तर मित्रांनो, गाय घ्यायची असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करा, चांगली गाय. तर मित्रांनो, गाय पाही किती वेताची बाया?
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या वेताची. दाताला कशी?
दाताला साय दाते.
दाताला साय जाती. गाभण आहे का पार्टी आता?
पार्टे.
किती दूध चालतंय?
पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर. दिवसाला दहा लिटर.
हा.
दिवसाला दहा लिटर दूध चालतंय मित्रांनो. पार्टी गाई चांगली मित्रांनो, काळी भांडी बुंडी. किंमत काय सांगितली बाय?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. कुठपर्यंत सुटेल?
पन्नास पर्यंत.
पन्नास पर्यंत.
हा.
नाव काय तुझं?
रोहन दत्तात्रय भोसले.
नंबर नंबर माहीत नाही त्याला. जर घ्यायची असेल तर आपल्याला अवश्य बारामती गाय बाजारामध्ये भेट द्या. तर मित्रांनो, गाय पाही अय किती वेताची पार्टी का?
चेक आहे तीन महिने.
तीन महिन्याची चेक आहे. दूध किती चालतंय? दहा लिटर. एका टायमिंगला का दोन? दोन टायमिंगचं दहा लिटर आहे मित्रांनो. किंमत काय होती? साठ हजार. कुठपर्यंत सुटेल तरी? पंचावन्नला. पंचावन्नला व्यवहारवाले सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. दूध गळतं रात्री धार खाल्ली नाही का? खाल्ली. पंचावन्नला व्यवहार होईल असं सांगतात. नाव काय आपलं?
लव लक्ष्मण शिंदे.
नंबर काय?
सत्त्याण्णव त्रेसष्ट चोपन्न ऐंशी चौऱ्याहत्तर ऐंशी चौऱ्याहत्तर
सत्त्याण्णव त्रेसष्ट चोपन्न ऐंशी चौऱ्याहत्तर. गाव कुठलं?
बांदरवाडी.
जर मित्रांनो घ्यायची असेल तर तीन महिन्याची चेक आहे. दूध दहा लिटर आहे दिवसाला. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. सांगा एक. तर मित्रांनो, गाय पाही पहिला रो ना? दाताला कशी?
चौशे.
दाताला चौशी मित्रांनो. पहिला रो कालवड आहे.
तर काळं भांड बोंड आहे मित्रांनो वासरू. किंमत काय सांगितली? किंमत काय सांगितली?
किंमत साहेब पंच्याण्णव.
पंच्याण्णव. द्यायची काय?
आता मागते ते ऐंशीला मागते ते.
ऐंशीला मागते ती. ऐंशीला मागणी झाली मित्रांनो या कालवडाची. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
अब्बास शेख.
नंबर काय?
एकोणनव्वद पंच्याहत्तर
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकवीस झिरो तीन चौऱ्याऐंशी.
एकवीस झिरो तीन चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
गाव कुठलं?
इंदापूरचे भीमानगर.
भीमानगरचे मित्रांनो. जर घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. चार जाती वासरू मित्रांनो. वेळेला किती दिवस राहिले?
दहा दिवस.
दहा दिवस. दहा दिवस वेळेला राहिलेत. तर मित्रांनो गाय पाहिजे दुसऱ्या वेताची. किती दिवस राहिले तिला?
वीस दिवस बाकी त्याला.
वीस दिवस. दाताला कशी?
जुळले.
दाताला जुळी. दाताला जुळी मित्रांनो. वीस दिवस बाकी आहेत. कस पाहू शकता ठेप्याला ती चांगली मित्रांनो. सडाचं अंतर आहे. शिंगटी. वीस दिवस गेला सांगतात मालकाने. तर काय किंमत होती तिची?
नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार. तरी सोडायची कुठपर्यंत?
होईन व्यवहाराला बसल्यावर काय.
बोला काय तर म्हणजे शेतकऱ्यांनी फोन करावा आपल्याला.
ऐंशी पंच्याऐंशी देऊ.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत. ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत व्यवहार होईल असं सांगतात तो मालक. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
ओंकार काळे बिगोल.
नंबर काय?
ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर त्र्याण्णव.
व्यवहाराला बसल्यावर जमून देताल की?
हा.
व्यवहाराला बसल्यावर नक्की जमवून देतील मालक. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा अवश्य. दूध किती चाललेलं आहे पहिल्या वेळेला?
बावीस तेवीस झालेले.
एका दोन टायमिंगचं आहे.
हा, दोन टाइम.
दोन टायमिंगचं बावीस तेवीस लिटर चाललेली. तर मित्रांनो गाय पाय किती वेताची मालक ही?
पहिला रुई.
पहिला रो. किती दिवस राहिले?
आठ दिवस कच्ची.
आठ दिवसाची कच्ची. दाताला कशी?
चार जाते चार.
दाताला चार जाते मित्रांनो. आठ दिवसाची कच्ची. ठेप्याला ती चांगली मित्रांनो. सडात अंतर आहे. काळी भांडी शिंगटी मित्रांनो. चार दाती. किंमत काय सांगितली ती?
हे सांगायला एक लाख रुपये.
एक लाख. द्यायची कितीला?
कमी जास्त होईन की.
तरी सांगाय फायनल काय होईल?
फायनल पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी. पंच्याऐंशीला व्यवहार होईल असं सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करा. ही पण आपल्या गलीच आहे.
हा,
ही किती वेताची?
हे बी पहिला रुपये.
पहिला रोज आहे. दाताला कशी ही?
सहा दात आहे.
दाताला सहा दात आहे. किती दिवस आहे कच्ची ही?
ही पंधरा दिवसाची कच्ची.
ही पंधरा दिवस बाकी मित्रांनो. आणि हिला ठेप्याला ती चांगली मित्रांनो, चांगल्या गाय आहेत दोन्ही पण. जर घ्यायची असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करू शकता. काय किंमत होती याची?
ही जी बी लाख रुपये.
लाख रुपयेच. कितीपर्यंत सुटेल? सत्तरपर्यंत तरी तरी सांगाय.
कच्ची ती चांगली क्वालिटीची, नव्वद हजार रुपये फायनल.
नव्वद फायनल. नव्वद हजार रुपये फायनल सांगितली. घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
शुभम सुळ.
नंबर काय
सत्याहत्तर सदुसष्ट नऊशे चोवीस एकशे नऊ.
सर? गाव कुठलं?
दौंड गोपाळवाडी.
जर घ्यायचे असेल तर मित्रांनो अवश्य संपर्क करू शकता.
तर मित्रांनो गाई पहा, किती वेताची?
पहिला
पहिला रो कालवड आहे. दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन दात. दाताला मित्रांनो दोन दात आहे. पहिला रो कालवड आहे. किती दिवस गेला आणि?
आठ दिवस.
आठ दिवस. आठ दिवस गेल. किंमत काय होती?
सांगाय मग पंच्याऐंशी ऐंशी सांगतोय, पण सत्तर पंच्याहत्तर आलं की देऊ.
सत्तर पंच्याहत्तर आलं की द्यायची.
हा, आता बाजार थोडस कमी झाले त्यामुळं
ठेपेला ती एकदम चांगली मित्रांनो, सडात अंतर ती चांगलं आहे. चांगली काळी बांडी शिंगटी या. पंच्याऐंशी आलं तर ते किती?
सांगाय ऐंशी पंच्याऐंशी सांगतोय, सत्तर आलं की द्यायची, सत्तर पंच्याहत्तर हजार आलं की द्यायची.
हां, सत्तर पंच्याहत्तर आले की द्यायची. ती पण आपल्या गल्लीच का पलीकडली?
हां,
हो, ती पण
ती किती वेताची?
तिसऱ्या.
ती तिशाला आहे.
तिसऱ्या वेताची. किती दिवस गेला आणखी?
ती दहा बारा दिवस घेते, पंधरा दिवस.
हे पंधरा दिवस. पंधरा दिवस.
दहा बा पंधरा दिवस.
हां,
पंधरा दिवस गेला असं सांगतात मालक. किती चालली दुसऱ्या वेताला ही?
वीस.
वीस लिटर आहे दिवसाला.
हां हां
दिवसाला वीस लिटर चाललेली मित्रांनो गाई ही. बाला ती काय?
हां, बाला बिला काय नाही.
बाला बाला बिला काय ना मित्रांनो, शांत स्वभाव स्वभाव आहे. काय किंमत होती हिची?
हिची एक लाख रुपये.
एक लोक एक लाख.
हां, नव्वदला.
कुठपर्यंत सुटेल तरी? नव्वदला.
हां,
नव्वदपर्यंत सुटेल. आपलं नाव आणि नंबर सांगा की.
चांदगुडे, हरिश्चंद्र चांदगुडे.
नंबर काय?
चौऱ्याण्णव दोनशे दहा सत्तावन्न चारशे अठ्ठ्याऐंशी.
चौऱ्याण्णव दोनशे दहा सत्तावन्न चारशे अठ्ठ्याऐंशी. गाव कुठलं?
मसोबाची वाडी.
मसोबाची वाडी. तर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. यूट्यूब ना. हां, तर मित्रांनो गाय पाही किती वेळाची मालक? तर मालकाकडनं आपण माहिती पूर्ण जाणून घेऊ या गायची. चांगली मित्रांनो काळी बांडी बुंडी. किती वेळाची?
पहिला रोड
पहिला रो. दाताला कसं?
चार हजार
दाताला मित्रांनो चार दात आहे. पहिला रो कालवड आहे. कस पाहू शकता. किंमत काय सांगितली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. द्यायची कितीला फायनल? एक दहाला. नव्वद पर्यंत नाही होणार. एक दहा फायनल सांगितली मालकानं किंमत. ही किती वेताची?
पहिला रोड
ही पण पहिला रोज. किती दिवस राहील तिचं?
पंधरा दिवस गेला
पंधरा दिवस गेल का? तर मित्रांनो पंधरा दिवस गेल. दाताला कशी ही?
चार हजार.
दाताला चार दात आहे. पंधरा दिवस गेल. काय किंमत सांगितली हिची?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार. द्यायची कितीला फायनल?
काय एक दहा द्यायची.
एक दहालाच. एक दहालाच सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क साधा. कस पाहू शकतो मित्रांनो, पंधरा दिवस गेला. आणि हे बी पहिला रोज आहे का? पहिल्या दाताला कशी?
दाताला दोन दात आहे.
दाताला दोन दात. दाताला मित्रांनो दोन दात आहे. किती दिवस गेला आणखी?
आधी जवळ.
आले का? दहा बारा दिवस गेला असं सांगतात मालक. किंमत काय होती?
किंमत एकतीस सांगायला.
एकतीस. द्यायची कितीला?
एक पंधराला द्यायची.
एक पंधराला द्यायची. एक अं, पंधराला द्यायची. तर अं, मित्रांनो, गाई पाहू शकता आपण, चांगल्या गाई सगळ्या टॉपच्या आहेत त्या. कुठलं गाव आपलं?
फलटण.
फलटण. अं, नंबर काय आपला?
अठ्ठ्याण्णव चौतीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस.
अकरा बहात्तर चाळीस.
अकरा बहात्तर चाळीस. गाव कुठलं? अं, नंबर काय, नाव काय आपलं?
दत्तात्रय भोसले.
दत्तात्रय भोसले. मित्रांनो, दत्तात्रय भोसले यांचं नाव आहे. जर आपल्याला अशा गाई घ्यायच्या असतील तर यांना अवश्य संपर्क साधा. बारामती बाजारात अं, जर गुरुवारी असते ती. जर घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा यांना.
बेंगलोरच्या काय ते.
बेंगलोरच्या आहेत का मित्रांनो? बेंगलोरच्या गाय टॉपच्या आहेत एकदम, पहिला सर्व.